अच्छा अच्छा मतदान केलं का तुम्ही?
हा.
कोणाला केलं?
सगळ्यांना केलं.
सगळ्यांना करून टाकलं. रोहित पवारांनी जर इथं या ठिकाणी पाणी वाटप केलं नसतं तर या ठिकाणची काय परिस्थिती असती?
लय परिस्थिती वाईट. एवढं एवढं पावऱ्यात घ्यायचं आणि तेवढंच प्यायचं. मग काय करावं, लय अवघड. पाणीच नाही हवं. तीन वर्ष झालं पाऊस नाही. हे असली परिस्थिती लय वाईट आहे. खाण्यापिण्याची वाईट, कुपनाचं
काही काहीच नसतं केलं. <laughs> कुठं जावं लागलं असतं आम्हाला गाव सोडून आणि काही. होय,
गाव सोडूनच जावं लागलं.
मग काय, पाणीच नव्हतं ना वाडीत. हम्म.
इथं कंडिशन लयच अवघड आहे पाण्याची.
अवघड आहे पाण्याची कंडिशन.
टँकर आहे त्याचा वा- लाभ होतोय म्हणा.
लाभ होतोय, बरोबर आहे. रोहित दादाचा आम्हाला लईच उपकार आहेत आमच्यावर. हं.
लय बेकारी होती. दादांनीच आम्हाला जगिलं पाण्यात खरं नाही. हा,
खूप अवघड झालं असतं. दादांनी पाणी नसतं दिलं ना तर आमचं भलतंच अवघड झालं. गुरं ही सगळं विकून टाकावं लागलं असतं. आम्हाला गुरांच्या पाण्याचं इतकं टेन्शन होतं की दादांनी एवढं सहकार्य केलं आहे, पाणी खूप दिलं आहे आणि पूर्ण उन्हाळा आम्ही पाणी दरवर्षी आम्हाला दादांचं पाणी मिळतंय.
खूपच अवघड झालं असतं पाण्याचं. विहिरीत पाणी शेंदायचं नाही सध्याच्या परिस्थितीला.
चाललंय.
दादावानी सुरू होते मी दादावानी हात घालतो गळ्यात.
कोणते दादा?
रोहित दादा.
बर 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 बर.
आम्हाला चांगल्या दादाने पाणी पुरवठा केला, तर तळे करून दिले आणि तळ्या तळ्यापासून आम्हाला पाणी कमी पडायला वाढला. इरीला पाणी येते आणि त्यांनी ट्रॅक्टर बी सुरू केला दादांनी.
चार तारखेनंतर कोणाचं सरकार येऊ वाटतंय?
का महाविकास आघाडी, इंडिया गठबंधन. हो.
मतदान केलं का तुम्ही?
हो, मतदान केलं.
काय कोणाचा दबाव बिबाव नाही ना?
दबावाचं काय कारण नाही, मत आपलं आहे, त्यामुळे काय दबावाचं काय कारण नाही. पैशाला आम्ही मग पैसे कुणाचं घेतलं बी नाही तर, पण जे योग्य माणूस आहे त्यालाच आम्ही मतदान केलं.
काय करताय आता इथं?
आम्ही बांधकाम करतो आपल्या मंदिराचं.
कसलं मंदिर आहे?
बोसाहेब महाराज.
लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या तर काय जनतेचा कौल काय वाटला इलेक्शनच्या टायमाला?
पवार साहेबांकडे. हो, तुतारी.
तर चार तारखेची आतुरता आहे, मग काय वाटतंय कुणाचा गुलाल उधळेल?
आम्हाला वाटतं तुतारी उधळण.
बर बर बर. काय गुलाल आणून ठेवला का नाही?
नाही अजून. <laughs> आणता येईल काय.
कोणी येईल आता निवडून?
लंके साहेब.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कर्जत तालुक्यातील पठारवाडी या गावामध्ये. तर या ठिकाणची लोकांची काय सध्या परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची काय हालहवा आहे, या ठिकाणी पिण्याची पाण्याची काय सोय आहे, हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आम्हाला समजलं होतं की कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार हे या ठिकाणी टँकरचं पाणी वाटप करत आहेत. तर टँकरचं पाणी सगळ्यांना भेटते का? वेळेवर टँकर येतोय का? पाणी कसं असतं, स्वच्छ असतं का? नेमकं पाणी समर्थकांनाच भेटते का विरोधकांना सुद्धा भेटते, हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि लोकसभेच्या निवडणुका देखील आत्ताच पार पडलेल्या आहेत, दहा बारा दिवस कंप्लीट झालेले आहेत. आणि या ठिकाणी इलेक्शनच्या टायमाला काय वातावरण होतं, लोकांचा कौल कोणाच्या बाजूने होता, या ठिकाणी जनतेचा अंदाज देखील आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत की कोणाचा गुलाल उधळेल, चार तारखेला कोणाच्या बाजूने निकाल लागेल, हे देखील आपण जनतेचा अंदाज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूयात.
जनतेच्या समस्या. नमस्कार.
नमस्ते.
आता लोकसभेच्या निवडणुका पार पडून दहा बारा दिवस झाले, तर आता चार तारखे तारखेची आतुरता सगळ्यांना आहे. तर या ठिकाणी काय वाटतंय, जनतेचा काय अंदाज आहे?
जनतेचा कौल आहे तुतारीचा. मग आता काय होतंय ती हा
म्हणजे या ठिकाणी जास्त मतदान कोणाला पडले?
तुतारीला.
आता इथं शेतकऱ्यांची काय कंडिशन आहे सध्या?
शेतकऱ्याची काय आता रोहित पवार पाणी वाटत्यात, चाललंय आता.
पाणी सगळ्यांनाच वाटतात का तोंड बघून वाटतात?
नाही समजायला.
मग असं विरोधकांना काय असं भेदभाव नाही ना?
नाही नाही, समजे विरोधक बी सारखीच आणि ही बी सारखीच.
तुम्हाला लाभ होतोय का वैयक्तिक?
हा होतोय ना.
बरं बरं. किती दिवसाला टँकर येतोय?
रोज येतो.
रोज? किती दिवस झालं?
दोन दोन अडीच महिने झालं.
म्हणजे उन्हाळ्यात?
अख्खा उन्हाळा.
मग आता उन्हाळ्यात दरवर्षी पाणी असतं का नेमकं आ- ह्याच वर्षी?
दरवर्षी टंचाई पडली की रोहित पवार पाणी देतात, जसं आमदार व्हायच्या आधीपासून.
राम राम.
राम राम.
काय चाललंय? लय निवांत बसलेत.
हो,
आता काय चाललंय इथं? पाण्याची कसं काय सोय?
पाणी भरपूर पाणी.
भरपूर आहे काय?
पवाराचं पाणी आम्हाला भरपूर आहे. हो.
किती दिवस झालं पवारच पाणी?
जवळजवळ दोन अडीच महिने झालं चालू टँकर. हो.
आणि जर टँकर नसता आला तर?
आमची भलतीच हाल झाली असती.
होय.
हो.
अरे बापरे, लयच कंडिशन अवघड आहे.
हो, लय अवघड आहे.
म्हणजे सगळ्यांना पाणी भेटतंय?
हा, सगळ्याला पाणी भेटते. हो, भरपूर पाणी भेटते.
म्हणजे असं काही भेदभाव होत नाही ना?
अजिबात नाही, काय नाही. घरच्या जो जणू काय वि घरच्या विहिरीचंच पाणी सगळ्यांना.
आणि मग काय काय म्हणतात अं, विरोधकांनाच पाणी देत नाही तर?
नाही नाही नाही, हे सर खोटी बात आहे ही.
खोटी बात आहे.
हो, कुठलाच भेदभाव नाही.
बर बर. अच्छा अच्छा. मतदान केलं का तुम्ही?
हा, सगळ्यांना केला.
कोणाला केलं? सगळ्यांना करून टाकलं. <laughs> बरं, आता मतदान अं, झालंय बरं का. आता तुम्हाला सांगतो दहा बारा दिवस कंप्लीट झाले ते. आता चार तारखेची आतुरता आहे. मग काय वाटतंय, कुणाचा गुलाल उधळेल?
आम्हाला वाटतं तुतारी उधळ उधळण.
होय. बर बर बर. काय गुलाल आणून ठेवला का नाही?
नाही अजून <laughs> आणता येईन काय.
राम राम.
कसं काय काय चाललंय? निवांत?
निवांत. शेतीचे काम आता चालू झाले.
होय.
शेतीचे कामं चालूच नाही आता खरीपाच्या पिकाचे.
शेतीची कामं चालली.
मशागती.
बर.
हां.
कसं काय आता पाऊस पाणी?
पाऊस पाणी अजून सुरुवात व्हायची, झाली सुरुवात.
हा का?
हा.
आता मतदान केलं का नाही आता?
हो, केलं की.
बर. काय म्हणजे जनतेचा कौल कोणाच्या बाजूने पाहायला भेटला?
आम्ही स्वतः तर दिलं आहे तुतारीला.
होय.
हो.
मग कोण निवडून यावं वाटते आता?
तुतारीचं मग आता मी दिलं आहे म्हणल्यावर.
होय.
हो.
आता सरकार कोणाचं चांगलं वाटतंय तुम्हाला शेतकऱ्यांच्या बाबतीत?
शेतकऱ्याच्या महाविकास आघाडीचं.
होय.
हो.
इथून मागं त्यांच्या म्हणजे सरकाराच होतं ना त्या टायमाला काय त्यांची सोय?
कोणा
महाविकास आघाडी.
इथून माग क कर्ज माफ केलं. कोरोनाच्या काळात सगळ्या जनतेला हे केलं, सुविधा उपलब्ध करून दिली.
बी जे पीचं सरकाराचं काय आहे का नाही काय शेतकऱ्यांच्या बाबतीत?
शेतकऱ्याच्या बाबतीत महा पी एम किसान योजनेत दोन हजार रुपये येतात वर्षाला, सहा हजार रुपये. पण जी एस टी मधून ती अठरा टक्के वसूल करतात. मग ते शेतकऱ्याला सहा देतात आणि अठरा हजार त्यांना हे करतात. कुठल्या मालाला जी एस टीचे तुम्हाला अंडरपॅन्ट घ्यायची म्हणले तरी डी एस टी, बनेल घ्यायची म्हणले तरी जी एस टी.
कांद्याचा तेच प्रश्न, जो जोपर्यंत का शेतकऱ्याकडे कांदा आहे तोपर्यंत निर्यात बंद, आणि शेतकऱ्याकडचा कांदा संपला की निर्यात उठवतात, म्हणजे व्यापाऱ्याचे व्यापारदाराचे सरकार आहे. हं.
बोला की
काय सांगा, कुणी पैलवान असेल ते येईन म्हणलं, म्हणजे कुस्ती आहे मतदानाची, कुणी पैलवान असेल ते येईन.
म्हणजे
आपल्याला कुणाला नावं ठेवता येतं का? हा,
तुम्हाला कोण चांगलं वाटतंय आता, सुजय विखे आणि निलेश लंके अशी फाईट झाली
आम्हाला सगळीच चांगली वाटतात बरं का, पण ह्या का कुणी जुडगण असलं तरी ती पडत एक. हा,
आता हे आता तुम्ही इथल्याच आहेत का?
इथलीच आहे. ह्या काही माझं घर आहे.
आता मला काय म्हणायचं आहे, या ठिकाणी कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार हे टँकरच्या माध्यमातून पाणी वाटप करतात,
देतात ना, देतात ना.
येतं का तुम्हाला पाणी?
ह्या का माझं एकटे पाड आहे.
सगळ्यांना पाणी भेटते का या गावात?
हा, भेटत
आता तुम्ही इथं निवांत बसलेलं दिसला म्हणून मी विचारलं, पण म्हणजे असं नाही ना की निम्म्यालाच भेटते निम्म्याला भेटत नाही असं?
नाही, भेटतं पाणी. नाही नाही, तसं नाही. वाटीत वाटीत आलं ना, एका दिवस नाही पुरलं तर मोकळा जातो, पुन्हा संध्याकाळी येतं. हा,
म्हणजे काय काय ठिकाणी आपला आम्हाला ऐकायला भेटतं की विरोधकांना पाणीच देत नाहीत.
नाही नाही, देतात. तसं कसं म्हणून अहो तुम्ही जरी आमदार असला निवडून यायचं असलं तरी कसं म्हणावं आम्ही, तुम्ही यायचं नाही आणि देत नाही, तसं म्हणता येईल.
दे म्हणजे देतात काय
हा, देतात, महागारी येऊन देतात.
माघारी येऊन देतात.
हा, देतात. तसं नाही आपल्याला नाव ठेवायचं कुणा. मी
म्हणजे इथली खरंच म्हणजे पाण्याची कंडिशन अवघड आहे का इथं?
लय अवघड, पाणीच नाही अहो. तीन वर्ष झालं पाऊस नाही. हे असली परिस्थिती लय वाईट आहे, खाण्यापिण्याची वाईट, कुपनाचं त्या मोदी देतोय ते फुकटचं म्हण बरं आहे.
रोहित पवारांनी जर इथं या ठिकाणी पाणी वाटप केलं नसतं तर या ठिकाणची काय परिस्थिती असती?
लय परिस्थिती वाईट, एवढं एवढं पावऱ्यात घ्यायचं आणि तेवढंच प्यायचं, मग काय करावं?
इथून मागं समजा कोण कोण आमदार होते इथून मागचे, कधी कोणी पाणी वाटलं होतं का इथं?
नाही वाटलं, कोणी नाही वाटलं.
मग नमस्कार.
नमस्कार.
आता इथं हे कोणाचे टिपाड आहे इथं?
हे आमचंच आहे.
होय. कशामुळे मांडले तिथं रस्त्याला?
पाण्या पाण्यामुळं
होय. मग येतं का कोणास?
येतात की रोहित दादाच. हो, दो दोन तीन दिवसाला येतो, दोन दिवसाला तीन दिवसाला.
किती दिवसाला टँकर येतोय?
हां
स्वच्छ पाणी असते का?
हा, स्वच्छ असते.
त्याचा म्हणजे चांगला लाभ होतोय ना? पण
होय, आंघोळ्या धुण्याला आम्हाला सगळं, स्वयंपाकाला त्याला. हो,
काय म्हणजे इथं जर पाणीच जर नसतं आलं समजा तर कसं काय वाटलं?
काही काहीच नसतं केलं. <laughs> कुठं जावं लागलं असतं आम्हाला गाव सोडून आणि काही. होय, मग मग काय पाणीच नव्हतं ना वाडीत.
गाव सोडूनच जावं लागलं.
हम्म.
म्हणजे इथं कंडिशन लईच अवघड आहे पाण्याची.
अवघड आहे पाण्याची कंडिशन.
टँकर आहे त्याचा लाभ होतोय म्हणा.
लाभ होतोय, बरोबर आहे. रोहित दादाचा आम्हाला लईच उपकार आहेत आमच्यावर. हं.
त्याच्या अगोदर आता समजा रोहित पवार यायच्या अगोदर इथं जे आमदार होते त्यांनी कधी टँकर वाटले होते का?
म्हणजे आमदारच आले नाही गावात तर टँकर कशाचे वाटते ते. हो, नाहीच. पण ते शिंदे साहेब कधी आलेच नाहीत वाडीत तर काय नाही. रोहित दादा कसे आले, सुनंदा ताई कशा आल्या, तसे ते कधी आलेच नाहीत. आणि काय आमचे काम असते ती पण करीत नाहीत ती, असं झाले.
कोण
शिंदे साहेब.
आता
रोहित दादाने आमचं कसं एक मोठं काम केलं ना, तर आमचं लय म्हणजे एवढं ही ही होईन ना, पण आमचं लय मोठं काम आहे त्यांच्या.
सांगा की काम काय?
आमचं काम आहे ना, आमच्या जागेचं काम आहे ते. त्या गा जागेत आमच्या कापरेवाडी शेत ही आमचे ते अतिक्रमण केलेले ती काढीनात ना, त्याच्यामुळे मग आम्हाला रोहित दादांना आमचा मुलगा वारंवार भेटतोय. कालच कापरवाडीला भेटलेत, पण आता आता पण आमच्याकडं आम्ही जाणारच आहे त्यांच्याकडं त्याच्यासाठी.
चालते, ती ही पण व्यथा आहे तुमची मांडू आपण.
हा, चालेल चालेल.
नमस्कार.
काय चाललंय?
काय नाही, बसलो पाण्यासाठी.
पाण्यासाठी बसले?
हा.
आता कोणाच टँकर येतोय?
रोहित दादा टँकर.
होय. आता अं, लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, तर अं, काय जनतेचा कौल काय वाटला इलेक्शनच्या टायमाला?
पवार साहेबांकडं.
पवार साहेबांकडे.
हो, तुतारी.
म्हणजे किती टक्के मतदान झाले या ठिकाणी?
प ऐंशी टक्के झाले, पण पवार साहेबा झाले साठ टक्के.
होय. अं, जनतेचा काय आत्ताचा अंदाज वाटतो या ठिकाणचा, एक्झिट पोल काय सांगतोय?
आम पटरावडीविषयी नुसार तर आहे साठ टक्के सत्तर टक्के ही तुतारी. हा.
तर अं, तुम्ही मतदान केलं का?
हो, केलं की.
कोणाला केलं?
<laughs> योग्य माणसाला केलं.
योग्य माणसाला केलं. बरं बरं बरं. तसं मत विचारायचा अधिकार नसतो, पण आपलं सहज विचारलं. पण तुम्ही म्हणता योग्य माणसाला केलं, काय अडचण नाही.
केलं.
काय अडचण नाही. तर अं, म्हणजे काय वाटते आता कोणत्या अपेक्षेने मतदान केलं तुम्ही?
जा कर्जत जामखेड विकास होण्यासाठी. हो.
म्हणजे आता काय तुम्हाला काय वाटते, काय विकास होईल पुढं?
काय एम I D C कुठं काय आपल्या युवकांना काम हे मिळण्यासाठी.
मावशी, काय आहे आता पाण्याचं कसं नियोजन आहे?
पाण्याचे लई चांगलं केलं दादांनी, लई भारी काम केलं. आमचं पाणी नव्हतं, आम्हाला महाराज केलं, दादांनी पाणी सोडलं आम्हाला. मग आता आम्ही दादांनाच आम्ही सहकार्य केलेलं आहे सगळं. हा.
आता अं, पाणी येण्याच्या अगोदर कशी कंडिशन होती?
लय बेकारी होती. दादांनीच आम्हाला जगिवलं पाण्यात खरं नाही. हा.
दरवर्षी कसं काय असतं?
हा.
दर म्हणजे पाणी दर
दरवर्षी मिळतं पाणी. पाणी नसलं की रोहित पवार घेऊन येतात पाणी आम्हाला. हा. पाण्याचं लय विशेष नाही आम्हाला. पाणी आणलं की कमी पडलं की पाणी आणून सोडतात. हा, त्यांच्याच तर्फे पाणी आम्हाला असतं. आणि दा- दादांनी लय.
आम्हाला गुरांच्या पाण्याचं इतकं टेन्शन होतं की दादांनी एवढं सहकार्य केलं आहे, पाणी खूप दिलं आहे आणि पूर्ण उन्हाळा आम्ही पाणी दरवर्षी आम्हाला दादांचं पाणी मिळतं आहे. आता आम्हाला खूप खूप अवघड झालं असतं, दादांनी पाणी नसतं दिलं ना तर आमचं भलतंच अवघड झालं, गुरं ही सगळं विकून टाकावं लागलं असतं.
अं, दरवर्षी दुष्काळ पडल्यावरती
दादांचंच पाणी असतं आम्हाला. हो, दरवर्षी दुष्काळ पडला की रोहित दादांचंच पाणी असतं आम्हाला.
आता हे टँकर चालू होण्याच्या अगोदर कशी परिस्थिती होती?
खूप वाईट परिस्थिती होती. ह्याच्याकडून हांडा आणायचा, त्याच्याकडून आणायचा, कुणाच्या बोरोपाशी तास तास आम्हाला तासभर थांबावं लागायचं तरी एक हांडा मिळत नसतं. मी दादांनी पाणी दिल्यामुळं आमची सगळ्या अडचणी दूर झाल्या.
आता किती दिवसाला टँकर येतो इथं?
अं, आम्हाला तीन दिवसाला हे पाणी मिळतंय.
काही ठिकाणी आम्हाला असं ऐकायला भेटते की टँकर फक्त समर्थकांना दिला जातोय, विरोधकांना देत नाहीत, असं काय म्हणणं आहे ह्याच्याविषयी?
अजिबात सगळी माहिती चुकीची. मी ना मी स्वत स्वतः पाणी वाटतो रोज एकाला बी. मी एखाद्याने मतदान नसलं केलं, मला पक्क माहिती आहे बुवा ह्याने मतदान नाही केलं तरी मी त्याचा टिपाड हुकीत नाही, टाकी हुकीत नाही आणि सरसकट पाणी वाटतो. जिथं पाणी टँकर संपला ना उद्याच्याला तिथूनच चालू करतो पुढं. आणि सगळी माहिती असून मी अजिबात तसला तो जबाब केला नाही. ते आम्हाला पवार साहेबाचं सांगणंच आहे, अजित आपल्या रोहितदादाचं, म्हणजे विरोधकाला पाणी द्या, सगळ्याला पाणी द्या.
हां, असं सांग नाही, अजिबात कोणाला हुकूच नका असंही.
बघा आता हे वास्तव मांडले यांनी. आता ते कसं आहे, आता काय काहींचा गैरसमज होतो आणि ते परत हां
हा, गैरसमज विरोधक आहेत ना, ती मोकार वा काहीतरी उठविणार, व ह्याला पाणी देत नाही त्याला बोल. आमच्या वाडीत लहान पोराला विचारा, दुजाभाव करेल ना. माझ्या जवळचा किती असला ना मी पाचशे शिवाय पुढं देतच नाही. आणि विरोधक असला तरी पाचशे लिटर आणि घरा घरातला असला तरी पाचशे लिटर.
आता शेवटी सध्या आम्ही बी सत्य
आणि मी स्वतः पाईप धरतो. हा, कोणी नसलं ना स्वतः पाईप धरतो आणि सगळ्याला पाणी वाटतो. माझ्याशिवाय तीन तीन महिने झाला, आज तिसरा मस्टर भरला म्हणजे तीन महिन्याचा. एकच दिवस दुसरा माणूस बिग एक रुपया विचारायचं म्हणलं आमदारला, एक रुपया घेतला नाही कोणाचा.
हे आम्ही पण सत्य मांडण्याचा प्रयत्न करतोय, या ठिकाणी जे आहे तेच मांडतोय.
हां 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 बरोबर.
आता ह्यात काय आम्ही काय आता तुमच्या गावात मला कोणी विरोधक भेटलाच नाही, त्याच्यामुळे ती लोकांना काय वाटतं फक्त राष्ट्रवादीच्याच माणसाची मुलाखत घेतात.
हां, नाही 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 तसलं काहीच नाही अजिबात. कोणाला विचारा, बायांना विचारा, गाड्यांना विचारा, मनावर तोंड बघून पाणी दिलं जातं का कोणी? मी नसलो तरी विचारा. हां, असंही अजिबात नाही. तुझा भाऊ कोणालाच केला नाही
शेवटी काय टँकरवाल्याचा काय फायदा आहे ह्याच्यात?
आणि मग फायदा कोणाचाच नाही ना.
नाही नाही म्हणजे समजा तुम्ही जरी असं दुजाभाव करून केलं तुमचा काय फायदा आहे?
हां, तुझा भाऊ काय मला मला उभं राहायचे काय, फक्त आमचं रोहितदादासाठी आमचं चाललंय, बाकीचं काहीच नाही. हां हां, लंकेला निवडून दिलं म्हणजे रोहितदादाला फायदा होतोय पुढं, आणि रोहितदादाचं टँकर चालू आहे असंही.
तुम्ही तुमचे कामं करताय. मला एक सांगा, लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या तर दहा बारा दिवस झालेत कंप्लीट, आता काय वाटतंय जनतेचा काय अंदाज आहे, कोण निवडून येईल आता सध्या?
आता आमच्या इकडं म्हणजे नगर दक्षिणला सुजयदादा विखे आणि निलेशजी लंके साहेब यांच्या दोघांमध्ये लढत होती. तर आमच्या गावातून निलेश लंकेंना चांगला प्रतिसाद आहे.
तरी किती टक्के होईल त्यांना मतदान?
अंदाजे सत्तर तीस टक्के होईल.
आता या ठिकाणी क पठारवाडीची पिण्याची पाण्याची काय सोय?
पिण्याची पाण्याची आत्ता अशी सोय आहे. आमदार रोहित पवार यांनी जर आत्ता आमच्या वाडीसाठी जर टँकर दिले नसते तर वाडीची खूप बिकट परिस्थिती होती, कारण वाडीत पाणी भरपूर दिवसापूर्वी संपलेलं होतं. त्याच्यामुळे वाडीची बिकट परिस्थिती, पिण्याच्या पाण्याची बिकट परिस्थिती होती. रोहितदादांनी जे पाणी दिलं, पिण्याचं पाणी बी दिलं आणि सांडपाणी बी दिलं. हे जे तुम्हाला टिपड द दिसत आहेत ते रोहितदादांचे पाण्याचं टँकर चालू केलं होता. सुजयदादा विखेंनी टँकर चालू केला, पण इलेक्शन होऊस तर इलेक्शन संपलं की बंद केला. एक कार्यकर्ते आहेत, रोहितदादांचे कार्यकर्ते आहेत, सुरेश पठाडे म्हणून, ते सरसकट न कुणाचा भेदभाव करता सर्वांना पाणी वाटतात ते.
तर आता या ठिकाणी पठारवाडी गावातले म्हणजे आता काय परिस्थिती सध्या शेतकऱ्यांची?
शेतकऱ्यांची परिस्थिती काय नाही, आता काकऱ्या घालणे चालू आहे.
नांगरट झालेले आहे. तर आता पाऊस लय नाही झाला पण चालू झालेला आहे थोडा, त्यामुळं शेतकऱ्यांची धावपळ आता काकऱ्या घालण्यासाठी आहे. आता मी पण काकऱ्या घालूनच आलेलो आहे.
आता नमस्कार, तुम्हाला पाण्याचा लाभ होतोय का?
हो, पाण्याचा लाभ होतोय.
कसं काय म्हणजे आता रोहित पवारांचं काम कसं वाटतं या भागात?
खूप चांगलं आहे.
शेतकऱ्यांची आता त्यांनी दखल घेतली का काय?
हां, शंभर टक्के. हो,
जर इथं रोहित पवारांनी जर टँकर वाटप म्हणजे पाणी वाटप केलंच नसतं तर काय कंडिशन होती?
खूपच अवघड झालं असतं पाण्याचं. विहिरीत पाणी शेंदायचं नाही सध्याच्या परिस्थितीला. हां,
आता तुम्हाला तर वैयक्तिक लाभ होतोय ना?
शंभर टक्के.
कुठले तुम्ही?
पटरावडी.
पटरावाडीत कुठं राहताय नेमकं?
न should pharma शेजारी.
म्हणजे किती लांब आहे इथून?
इथून अर्धा किलोमीटर असं.
अर्धा किलोमीटर. तिथे येतोय का टँकर?
येतो, रोज येतो.
रोज? लाभ होतो का तुम्हाला?
हो, लाभ होतो.
बरं बरं बरं. म्हणजे असं तिथं काय दुजाभाव होत नाही ना?
तुझा पाव नाही, काय नाही, काय नाही. बरं, रोहित पवाराचं पाणी असल्यामुळं काही आमदार चांगले आहेत.
चांगले. आता इलेक्शन झालं, काय वाटलं इलेक्शनच्या टायमाला?
काय नाही, चांगले चांगले वाटले.
चांगलं वाटलं.
हां.
कसं काय म्हणजे आता कोणाची हवा वाटली जास्त?
ते इलेश लंके.
निलेश लंके. मतदान केलं का तुम्ही?
हो, मतदान केलं.
काय कोणाचा दबाव बिबाव नाही ना?
दबावच काय कारण नाही, मत आपलं आहे, त्यामुळे काय दबावच काय कारण नाही.
हां हां. बरं बरं बरं. काय पैशाची वाटप बिटप काय वाटली का?
पैशाला आम्ही मग पैसे कुणाचं घेतलं बी नाही तर, पण जे योग्य माणूस आहे त्यालाच आम्ही मतदान केलं.
होय.
सुरू मी दादावानी हात घालतो गळ्यात.
<laughs> कोणते दादा?
रोहित दादा.
होय. बर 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 बर.
बरं, आम्हाला चांगल्या दादाने पाणी पुरवठा केला, तर तळे करून दिले आणि तळ्या तळ्यापासून आम्हाला पाणी कमी पडेना वाढला, इरीला पाणी येते आणि त्यांनी ट्रॅक्टर बी सुरू केला दादांनी.
होय. किती दिवस झाले पाणी चालू आहे?
दोन तीन महिने झालं. तीन महिने.
दोन तीन महिने.
हा, तीन महिने.
सगळ्यांना भेटते का?
हा, समजायला भेटते.
तुम्हाला भेटते ना?
हा, समजायला.
होय.
हा.
आणि आता तुम्ही कसं आहे, जुनी माणसं आहे.
जुनी माणसे दादा जास्तची.
हा, दादाचं असं आहे, पण मला काय म्हणायचं आहे, पवार पवार साहेबांना ओळखता का?
दादा गरीब गरीब माणूस आहे दादा. हा.
कसं काय काम आहे त्यांचं?
ए ले ले निहार माणूस ये, त्याला जोडच नाही.
निहार तुम तुम्ही असं जवळ बघितलं का त्यांना?
हा, शेवणी उभं किती दादाला.
कुठं बघितले? छावणीवर.
दादा माझ्या माझ्यासमोर यायची.
दादा नाही म्हणत मी, पवार साहेब.
नाही नाही, ते पवार पवार साहेब तिथे यायचे. असं करायचं बरं का, मला म्हणायचं तुम्ही मत देता का मला? म्हणजे दादा तुम्ही निवडून येता, तुम्हाला मत देईन. तो तो नुसतं या चक्कर घालायची, चक्कर घालायची दादा छावणीला, आम्हाला मत द्या तुम्ही. म्हणजे दादा तुम्ही काही काळजीच करू नका, शंभर टक्के निवडून येणार तुम्ही. आणि तेव्हापासून पाणी सुरू केली.
आता आता मला काय म्हणायचं, इलेक्शन झालं आताच लोकसभेचं, आता कोण खासदार होईल?
हा हा
या गावाचा काय कौल होईल जास्त?
हा
कौल कुणाच्या बाजूने होता?
हां, दादाच्या, आपला रोहित दादाच्या. हा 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 सुधारी.
होय, म्हणजे तुतारी. अण्णा लय वर गेले ते.
बघा इथं काम चालू आहे.
जिवंत समाधी.
होय, अरे वा वा वा, छान आहे मंदिर, छान आहे, मोठं आहे मंदिर एकदम. आता कसं काय इथं पाण्याची सोय कसं काय?
पाण्याची सोय आपले रोहित दादांमुळे चांगली सोय. हा,
आता मंदिराच्या कामाला पाणी पाणी कुठून आणताय?
हे आपले गावकऱ्याची विहीर आहे, त्या गावकऱ्यांनी सहकार्य केले.
सहकार्य केले.
हा,
बरं बरं बरं. टँकरचा लाभ तुम्हाला होतोय का?
हो, होतो ना, होतो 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 हो. प्रत्येक म्हणजे घराघरी म्हणलं तरी लाभ होतो.
बरं.
आणि आमच्या इथं त्यांचा एक कार्यकर्ता आहे, तो प्रत्येक असे एक पाचशे लिटर सगळ्यांना, म्हणजे वा कोणाचं जास्त नाही कमी नाही, सगळ्याला पाचशे लिटर पाणी कंटिन्यू म्हणजे रोज आज चालूच आहे.
आता मतदान केलं का तुम्ही?
हो, मतदान केलं ना.
बरं बरं बरं. कसं काय आता कौल कोणाच्या बाजूने?
आता कौल आता जनता चांगली आहे, पण कौल चा चांगला आहे कौल.
कोणाचा गुलाल येईल मग आता?
गुलाल काय आता सगळ्या जनताच आहे ना, यात गुलाल कोणाचा येणार? वाटतंय आपल्या बाजूचा यावा पण. हो, छान आहे.
बरं बरं. केलं होय. कसं काय म्हणजे किती टक्के मतदान झालं या ठिकाणी?
साठ सत्तर टक्के होईल.
मग नाही नाही म्हणजे असं टोटल किती झालं?
टोटल बासष्ट टक्के, एकोणऐंशी टक्के.
बरं. पाण्याची पिण्याची सोय कशी?
पिण्याची सोय चांगली, फिल्टर बसवलेलं आहे ग्रामपंचायतनी, पिण्याचं पाणी आहे चांगलं आहे, पाण्याची पियाची सोय चांगली. रोहित पवारांनी प्रत्येक सुविधा आम्हाला कसल्या बी पोच होत्यात.
म्हणजे त्या हे आपलं फिल्टर कोणी बसवलं आहे?
ग्रामपंचायतनी बसवलं आहे.
आणि रोहित पवारांचं पाणी येते का इकडे टँकर?
रोज येतो, रोज एक टँकर येतो आम्हाला.
मला या गावात असं कोणी त्यांच्या विरोधात का बोलायला सापडा नाही?
काय कारण आहे रो विरोधात बोलायचं? पाणी येतंय म्हणजे अमृत आल्यावानी ना गावाला.
हां, मग तेच ना, म्हणजे प्रत्येक गावात कोणतरी विरोधक भेटतो, पण हे तर भेटा नाही.
आम्हाला विहिरीवर शेंदाय पाणी जावं लागलं असतं मग.
तुमचं काय मत आहे दादा?
आम्ही रोहित पवार बरोबरच आहे.
म्हणजे कसं काय त्यांचे कामं?
काम चांगले, आरोग्य सेवेची गाडी येते पंधरा दिवसाला.
काय वाटतंय कोणी येईल आता निवडून?
हा, लंके साहेब.
चार तारखेला म्हणजे एक्झिट पोल काय सांगतो इथला?
ल लंके साहेबच.